नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आहे ही महत्त्वाची अट, तरच मिळणार लाभ, आदिती तटकरे यांनी केले स्पष्ट. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आदिती तटकरे यांनी केलेली स्पष्ट केलेले मत काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आहे ही महत्त्वाची अट, तरच मिळणार लाभ, आदिती तटकरे यांनी केले स्पष्ट. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत महिलांच्या बँक खात्यावर थेट पैसे जमा होणार आहेत. जो लाभार्थी निकष पूर्ण करतो त्याच्या अकाउंटमध्ये हा पैसा जाणार असल्याने या योजनेचे विरोधकांनी स्वागत करायला हवे, असेही आदिती तटकरे यांनी म्हटले आहे. बघा, मध्य प्रदेशातील लाडली बहिणा या योजनेचा भाजपाला प्रचंड फायदा झाला. मध्य प्रदेशाचे तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंह यांना प्रचंड मते या योजनेमुळे मिळाली. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सादर झालेल्या अंतरिम बजेटमध्ये महायुतीच्या सरकारने महाराष्ट्रातील जनतेवर योजनांची अक्षरशः बरसात केली आहे. विधिमंडळात अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल लाडकी बहीण नावाने या योजनेची घोषणा केली. परंतु या योजनेचा फायदा कोणत्या वर्गातील महिलांना मिळणार यावरून आता सत्य बाहेर आले आहे. बघा, लाडकी बहीण या योजनेचा फायदा राज्यातील अडीच कोटी महिलांना होणार असल्याचे महिला आणि बालविकास बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटले आहे. या योजनेत एक हजार पाचशे रुपये महिलांना मिळणार आहेत. यावेळी आदिती तटकरे यांनी सांगितले की यापूर्वी आपल्या राज्याने लेक माझी लाडकी ही योजना नवीन जन्माला येणाऱ्या कन्यांसाठी आणली होती. बघा, अडीच लाखपेक्षा जास्त बालिकांना हा लाभ या ठिकाणी दिला जातो. या योजनेसाठी सत्तर ते ऐंशी हजाराहून अधिक प्रस्ताव या ठिकाणी सादर झाले. साधारणपणे पंचवीस ते तीस हजार लाभार्थ्यांना त्याचा लाभ झालेला आहे. पुढच्या काळात साठ ते सत्तर हजार लेकींना याचा लाभ मिळणार आहे. आता मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी ही योजना जाहीर झालेली आहे. अडीच कोटी महिलांच्या खात्यात थेट एक हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. निवडणुकीच्या अनुषंगाने डीबीटीच्या लाभार्थ्यांना थेट मदत मिळते.
थेट अकाउंटमध्ये हा निधी वितरित होतो. जो लाभार्थी निकष पूर्ण करतो त्याच्या अकाउंटमध्ये हा पैसा जाणार असल्याने या योजनेचे विरोधकांनी स्वागत करायला हवे असे आदिती तटकरे यांनी म्हटले आहे. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महिलांच्या नावाने असणार आहे. या योजनेत एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना लाभ होणार आहे. मात्र लाडकी बहीण योजनेचा लाभ हे राज्यातील अडीच कोटी महिलांना मिळणार असला तरी याच्या काही अटी देखील आहेत. अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांना याचा लाभ होणार आहे. सरकारी कामात नसणाऱ्या असणाऱ्या महिलांना याचा लाभ होणार नाही. बघा, आर्थिक दुर्बल घटकातील एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निरा निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्यांचे एकत्रित या ठिकाणी वार्षिक कौटुंबिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास म्हणजे अडीच लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा महिलांच्या खात्यात दरमहा एक हजार पाचशे रुपये जमा होणार असल्याचे आदिती तटकरे यांनी म्हटले आहे. बघा, गुलाबी रिक्षा योजना काय आहे? पिंक रिक्षा योजना देखील आम्ही आणली आहे. त्या अंतर्गत आम्ही दहा हजार गुलाबी रिक्षा आम्ही या महिलांना चालवण्यासाठी देणार आहोत असेही आदिती तटकरे यांनी सांगितले. राजीव गांधी निराधार योजना आणि श्रवणबाळ योजना लाभार्थी संख्या कमी आहे, पण आम्ही या योजनेत पाचशे रुपयाची वाढ करून ही योजना एक हजार पाचशे रुपयापर्यंत घेऊन आलो. बघा, कोणत्याही एकाच सरकारी योजनेचा लाभ हा लाभार्थी यांना होणार आहे. कृषीसाठी जी योजना आहे केंद्रातून बारा हजार रुपयाची मदत त्यात मिळते, मात्र कोणतीही अडचण नाही कारण ही योजना पुरुषांच्या नावाने आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ही महत्त्वाची अट आहे, तरच तुम्हाला मिळणार आहे लाभ असं जे मत आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.